दिनांक दोन ऑगस्ट शहरातील साने गुरुजी उच्च प्राथमिक शाळा तसेच मंदोदरी I T I प्रशिक्षण केंद्र येथे डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया, हत्तीरोग इत्यादी कीटकजन्य आजार व जलजन्य आजार तसेच इतर साथीच्या आजारांसंदर्भात आणि एच I V AIDS संदर्भात मार्गदर्शन शिबिर उत्साहात संपन्न पार पडले. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.
डायरिया असेल, सोबत तुमचे पोटदुखीचे विकार असतील, तुम्हाला ह्या प्रकारचे आजार त्या ठिकाणी होत असतात, होणार असतात. म्हणून आपण काय करायचंय आता, हात धुवायचा म्हणजे कसं धुवायचा, थोडं समजून घ्या काय तर. आपल्याला एक काम करायचं की ज्यावेळेस आपण हातावर धुतो आलो किंवा आपलं काही काम केलं आपण किंवा कुठे आपला स्पर्श झाला असेल तर आपण एकच काम करायचंय की आधी घरी आल्यानंतर त्या ठिकाणी पाणी आहे का ते बघायचं बकेटमध्ये. बकेटमध्ये पाणी नसेल तर आपल्या बहिणीला किंवा भावाला त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी घ्यायला लावायचं. ते स्वतः आपण त्या ठिकाणी त्या गोष्टी करून घ्यायची. पाणी आपण त्या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्याला आपल्या हातावरती थोड्या प्रमाणात पाणी टाकायला लावायचं आणि एखाद्या सोपणी साबणाने साबणाने काय करायचं, पहिले आपल्याला हात ओले करून घ्यायचे. काय करायचं आपल्याला सर्वांना हात ओले करून घ्यायचे. हात ओले केल्यानंतर त्या ठिकाणी साबणाने त्या ठिकाणी साबण हाताला लावायचं. लावला साबण हाताला, साबण साईडला ठेवून द्यायचा. मग त्या ठिकाणी परत वरून थोडं पाणी टाकायला लावायचं हातावर. मग थोडं असं त्या ठिकाणी फेस पूर्ण त्या ठिकाणी तयार करायचा, बनवायचा त्या ठिकाणी बनतो ऑटोमॅटिक काय. ठीक आहे. असं केल्यानंतर त्या ठिकाणी हे पाच बोटे घ्यायचे आपले. ही पाच बोटं साईडला, हे पाच बोटं साईडला, दोन्ही हाताचे दहा बोट, बरोबर. त्या पाच बोटांना हे पाच बोटं असे मध्ये टाकायचे, या ठिकाणी असे घासायचे पाच हात. काय करायचंय, असे या ठिकाणी असे घासायचे एकमेकांमध्ये. काय होतं माहिती का, की मध्ये घाण अटकलेली असते का, ती घाण त्या ठिकाणी निघून जात असते, बरोबर आहे. हे काम करायचं. जसं इकडे पाच वेळेस केलं तसं इकडनंही पाच वेळेस करायचं आपल्याला. का बरं इकडनं पाच वेळेस केलं तर इकडची घाण निघेल जवळपास शंभर टक्के, इकडनं केलं तर इकडची घाण शंभर टक्के निघून जाईल. झालं हा आवश्यक असं झाल्यानंतर आपल्याला आपल्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे. तो अंगठा पुन्हा कसं करायचं आपल्याला, ते साबणाच्या फेसाने त्या ठिकाणी थोडं हे करून घ्यायचं. केलं असं सोबत असं इकडे पण करून घ्यायचंय. केलं असं आपण प्रत्येकाने कुठे कोणता विषय बोलतो मी, किंवा तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकली त्या गोष्टी करणार दररोज, तुम्हाला हे असं नाही की आज ऐकून घेतलं सोडून दिला हा विषय असा विषय नाही.
पोट दुखायचे त्रास असतो तुम्हाला, डायरेक्शनचे त्रास असतो तुम्हाला, बाकीचे जे काही पोटाचे विकार होतात ह्या गोष्टीमुळे ते विकार होत असतात आपल्याला. असं पाच पाच वेळेस केल्यानंतर तुम्हाला परत हा हात घ्यायचा, परत पूर्ण असं करायचं, म्हणजे वरती हात काय असेल त्या ठिकाणी निघून जाईल, बरोबर आहे का? सेम तुम्हाला इकडे पण करायचं त्याचप्रमाणे, बरोबर आहे? असं केल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण हात या ठिकाणी असा पूर्ण हे करायचं, रगडायचा एकमेकांना. रगडल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणी सांगायचं भावाला, बहिणीला किंवा जे घरी असतील आपल्याकडे त्यांना पाणी टाकायला लावायचं, पण पूर्ण हात त्या ठिकाणी रगडायचा एकमेकांना, बरोबर आहे? पूर्ण त्या ठिकाणी जी घाण असेल ती पूर्ण त्या ठिकाणी घाण निघून जाईल. आणि त्या ठिकाणी सांगायचं की आता हातावरती पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर पूर्ण हात त्या ठिकाणी आपण स्वच्छ करून त्या ठिकाणी घ्यायचा आहे. समोरच्या भांड्यामध्ये किंवा पात्रामध्ये आपला हात डायरेक्ट बुडवायचा नाही, कारण की आपल्या हाताची घाण जी लागलेली असते त्या भांड्यात जाऊ शकते. आणि त्या ठिकाणी दुसरा आपला भाऊ असेल, बहीण असेल, आपले काही पालक असतील, हे त्या ठिकाणी हात धुण्यासाठी पाणी वापरतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना इन्फेक्शन त्या गोष्टीचा होऊ शकतो, त्यांच्या हातावरती जीवाणू होऊ शकतो, बरोबर आहे? हे झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक कोरड्या रुमालाने आपला हात पहिले आधी पहिल्यांदा कोरडे करून घ्यायचे, पाणी खाली, बरोबर आहे? नंतर मग एक कोरड्या रुमालाने त्या ठिकाणी हात पूर्ण आपण स्वच्छ त्या ठिकाणी करून घ्यायचे. आधी काय करायचं, हाताला त्या कापडाला त्या रुमालाला त्या ठिकाणी आपला हात पूर्ण असा फिरून घ्यायचा, जेणेकरून हात पूर्ण त्या ठिकाणी सुकला जाईल. आणि प्रत्येक
मुंबई अंतर्गत व्यापूर कार्यालय जळगाव यांच्या मार्फत कंदर रुग्णालय चाळीसगाव I C T C विभागामार्फत एच I V AIDS याविषयी वैद्यकीय मदत व्हावं यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम चालू आहे. एच I V हा आजार तुम्हाला माहित आहे सगळ्यांना? माहिती आहे? ठीक आहे. एच I V लैंगिक संबंध, जर एखादी व्यक्ती एच I V positive असेल आणि त्या व्यक्तीचा संबंध कंडोम न वापरता जर आला तर त्यामुळे एच I व्हीचा हा आजार होतो. दुसरं कारण म्हणजे दूषित रक्त. एखादी व्यक्ती जर एच I V positive असेल, त्याचं ब्लड टू ब्लड ट्रान्समिशन झालं तर होण्याचे चान्स जास्त असतात. तिसरं मेडिसिन दिलं जातं. तुम्हाला जर काही शंका असेल तर दहा सत्त्याण्णवला फोन करायचा, तिथे पूर्ण तुम्हाला एच I V AIDS विषयी माहिती मिळेल. आलं लक्षात? त्याच्यानंतर तो धन्यवाद, मला जे माहिती दिल्याबद्दल मी व्यवस्थापकाचा धन्यवाद. आता दीपक ठाकरे हे माहिती देतील. तुम्हाला काही शंका असेल तर विचारू शकता. H I V
हे बघा, मी समजलं पण असेल, परंतु आता जो ज्वलंत प्रश्न आहे आपला पावसाळ्यामध्ये होणारे आजार, त्याविषयी तुम्हाला आता आमचे दीपक ठाकरे सर मार्गदर्शन करतील, पण तुम्ही ते एकदम व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, कारण आम्ही शेवटी तुम्हाला त्याच्यावरती काही प्रश्न विचारणार आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे आजारासंदर्भात किंवा दोघांचा फरक काय आणि झाल्यानंतर काय काळजी घ्यायची आणि कोणी यासाठी काय काळजी घ्यायची, बरोबर आहे? आणि जर एखाद्या वेळेस तुम्हाला वाटतंय की त्याला अशी लक्षणं दिसत आहेत, त्याचा वेट कमी होतोय, बुरशी आहे कोणाला, सोबत त्या ठिकाणी नागिनचा त्रास आहे, त्याला काही ताप पण येतोय, बरोबर, अशा काही गोष्टी त्याला दिसत असतील आपल्याला लक्षण, त्याला सांगायचं की तुम्ही एच I व्हीची टेस्ट त्या ठिकाणी करून घ्या.
ती टेस्ट आपल्याकडनं अ, कडे ट्रॉमा केअर सेंटरला म्हणजे ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव या ठिकाणी विना व्यक्तीला एड्स झालेला आहे, समोरच्या व्यक्तीला कुष्ठरोग झालेला आहे किंवा टीबी झालेला आहे, अशी माहिती सुद्धा स्प्रेड केली जात नाही. आणि तात्काळ आहे, लगेच कळतं तुम्हाला झटकेपट की मध्ये काय गळ अ, निघालं बा, नेमकं पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. ठीक आहे, तर याची माहिती बऱ्यापैकी चांगल्या अ, प्रकारे अ, सरांनी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता थोडं बोलू आपण कीटकजन्य आजाराविषयी. आता कीटकजन्य आजार म्हणजे काय? डास हा काय कीटक आहे? डास काय आहे? कीटक आहे. डास हा कीटक आहे. आपण त्याला मच्छर म्हणतो, बरोबर थोडक्यात.